की श्रीमंतांची बराबरी करणं आपल्या गरिबांची लायकी नाही.
मुकाट्याने घराचा रस्ता धर, नाहीतर तुझ्या प्रेमाचं भूत उतरवायला मला जास्त वेळ लागणार नाही.
कारण ही आता यानंतर माझ्या घरात आलेली माझी धर्मपत्नी आहे, त्यामुळे तर तिच्यावरती माझा अधिकार जास्त आहे. त्यामुळे तिला काही बरं वाईट बोललेलं मी अजिबात खपवून घेणार नाही.
अबे तर हेच हो ना माई.
अय्या अय्या रामा, आम्ही तुमची गंमत केली जी. आमचा प्रियकर हा आमचा असते. आम्ही लग्न नाही त्यांच्या संगाच करते बघा.
काय म्हणते?
नेनु निन्नु प्रेमिस्ती नान्नु.
हा नुनू नुनू कोठून आणलीस तू?
ठीक आहे दादा, तुम्हाला वाटत असेल ना असू दे ठीक आहे, पण मला माझा संसार गोड आहे, त्याला जीवच नाहीये. माझा जीव माझ्या संसारात अडकला. मी पाया पडतो तुमच्या, मला तिथे
अहो, बघा बघा कशी तोंडाला तोंड देते हा. ऐकते ही, ऐकते का तुमचं? नाही, ही अशी ऐकणार नाही. हिला ना खोलीमध्ये डांबून ठेवायला हवं.
हे बघा, अहो मी आधुनिक युगात वावरणारा माणूस आहे आणि तुमच्या शब्दाला तर मी नकार देऊ शकणार नाही. आणि वरून जर तुमच्या बहिणीची जर ह्या गोष्ट जर होकार असेल तर मी स्वतःला नक्कीच भाग्यवान समजेल. हे आनंदाचीच गोष्ट आहे.
अहो, यात विचारण्यासारखी काय गोष्ट आहे? अहो, हे सगळं ना आम्ही तिच्याच मनानं करतोय. काय हो?
बरोबर.
नाही रश्मी, नाही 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 रश्मी, तू माझ्याशिवाय दुसऱ्या दुसऱ्या कुणाचे होऊ शकत नाही.
तर एक ना एक दिवस तू माझ्या भाऊपाशात येऊन माझ्या मनाचा आस्वाद, माझ्या मनाची इच्छा पूर्ण करावी म्हणून म्हणून रोज आम्ही तुझ्या लावणी बळावर येऊन आम्हा पैसा उधळतो.
करू इष्टाची इष्टाची वाट, करू इष्टाची इष्टाची वाट, करू इष्टाची इष्टाची वाट.
तू मला सोडणार नाही सोड, पण मीच तुला सोडणार नाही. आज आज माझ्या मनाची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय मी इथून जाणार नाही.
ज्याप्रमाणे तुझ्या भावाने माझ्या हातात असलेला तुझा हात तुझ्या डोक्यावर कुंकू पुसून इथं घेऊन आला ना, तसंच अगदी मी सुद्धा आता तुझ्या या कपाळावर कुंकू पुसून तुला इथून माझ्यासोबत घेऊन जायला.
ये, ये.
माई होता होता बायको तुना घेऊन पळालास.
तुम्ही घरात नसले ना तर मी साखरेचा पदार्थ बनवणं बनवणं खाते ना, हे अशी अंगात भरली बघा. आई मुंडारा स्वामी, दोड्डू स्वामी, सोनुडा.
शिवानो शिवानो.
आज इथं तुला तुला वाचवायला कुणी येणार नाही.
हे बघ, मुकाट्याने माझा हात सोड, नाहीतर मी ओरडू नका गाव गोळा करेन. सोड मला.
अरे बेगम, मला परवा नाही.
तीस साली एक नाचणारी, कोठीवर नाचणारी या माझ्या राजवाड्याचे सोन बनण्याचे साले स्वप्न बघते. ए, कुंभाराच्या मातीला कधीच सोन्याची किंमत येत नसते विवेक, एवढं लक्षात ठेव.
चुकले नाहे भोग कुणारे, चुकले नाहे भोग कुणारे, नियतीचा खेळ निराळा मानसा, नियतीचा खेळ निराळा.
त्याचा आणि माझा काही एक संबंध नसताना मला हे मनावर असं ओझं घेऊन जगावं लागतं.
आणि हो, जोपर्यंत तुझ्या नवऱ्याला हे सारं काय माहित होत नाही ना, तोपर्यंत तू माझी कशी का होणार आहे?
अरे मी तुझ्या या जन्मात काय, पुढले 7 जन्म सुद्धा मी तुझी होऊ शकत नाही.
तुला माझ्या संसाराची भीती वाटत नव्हती तर भीती वाटत होती तुला त्याच्या बाहुपाशामध्ये जे सुख मिळतंय ना, ते सुख कुणी हिरावून येऊ नये याची.
खेळ कसी नियती, खेळ कसी नियती.
तुमच्या बरबादीचा खऱ्या गुन्हेगार मी आहे रे मी.
खूप भाग्यवान आहेस तू. अगं तुझं भाग्य म्हणून आज माझं बाळ माझ्या डोळ्याला दिसतोय.
त्याच्यामुळे जी वस्तू माझ्या कामात नाही येत तिला मी मिटवतो. हा विक्रांत आहे, विक्रांत.
लिंबन, आपल्याकडे आज भरपूर पैसा पैसा आणि त्या पैशाच्या भरवशावरती कुठल्याही परिस्थितीमध्ये मी रश्मीला हस्तगत करेन म्हणजे करेन.
सोड मला, सोड.
चुकले नाहे भोग कुणारे, नियतीचा खेळ निराळा मानसा, नियतीचा खेळ.
निराळा मानसा.